अचलपूर तालुक्यात ग्रामपंचायतच्या निवडणुका लागल्या आहेत. सध्या जानेवारी महिना आणि तिसक रात जवळपास आल्याच्यानं भल्ली थंडी आहे, पण गावखेड्याचं वातावरण ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्यानं भल्लं गरम झालं. ज्याला त्याला असं वाटते की सरपंच कोण व्हायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे, जो तो निरा तापावर शेकोटीवर त्याच चर्चा करून आला. म्हणून या सदराखाली, ग्रामपंचायतच्या रणधुमाळी या सदराखाली आज आपण आलो बोरगाव पेठमध्ये. बोरगाव पेठ हे गाव बोरगाव तळणी, बोरगाव मोना आणि बोरगाव पेठ असे तीन गावं मिळून गाव आहे. आणि या गावात हे तिन्ही गावं बोरगाव असल्यानं आपण आज आलो आहे बोरगाव पेठमध्ये. तर बोरगाव पेठमधले हे दुकानदार आहेत. या दुकानदाराले रोज 10-12 गिऱ्हाईक भेटतात वेगवेगळ्या डोसक्याचे, त्याच्यासोबत ते चर्चा करायला लागते. आपण ते विचारू कसा पाहिजे.
गावचा सरपंच हा शिक्षण झालेला पाहिजे.
हा.
त्याच्यानंतर त्यानं सर्वांच्या सुविधा पूर्ण केलेल्या पाहिजे.
हा.
सर्व गावचे कामही केले पाहिजे त्यांनी पूर्ण. त्याच्यानंतर रोड, नाल्या, हे ते वगैरे, गटार वगैरे हे पूर्ण ध्यान लक्षित पूर्ण कामं झाले पाहिजे गावचे.
माझ्यासोबत याच गावचे एक वयोवृद्ध काका जुटले. काका, तुम्हाला काय वाटते, गावच्या सरपंचानं काय करायला पाहिजे?
एकच पाहिजे.
हा.
सर्वेचा विकास झाला पाहिजे गावाचा.
हा.
बाकी काहीच नाही पाहिजे.
म्हणजे सर्वेचा विकास कसा जी?
कोणची जनता आले, कोणतं लेकरू आला, दाखल्याले म्हणा, कोणाले म्हणा, तर त्याचं मन नाही दुखलं पाहिजे.
हा. हा.
नाही तर काय करतात का, 20 रुपये आहे का, 50 रुपये आहे का, तर दाखला देतो, घर टॅक्सी पावती फाड आणि टॅक्सी तुला दाखला देतो, हे नाही पाहिजे.
हा. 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 अजून या गावचे एक नागरिक जुटले आहे, आपण त्याला विचारू की तुमच्या गावच्या सरपंचानं गावासाठी काय करायला पाहिजे. विष्णू भाऊ, तुमच्या गावच्या सरपंचानं गावासाठी काय करायला पाहिजे?
विकासशील कामं केलेले पाहिजे.
हा, कशा प्रकारचे?
जे आपले शैक्षणिक कामं आहे, जे गावातले जे कामं आहे, ह्या सगळ्या कामावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि ते कामं विकासशील मार्गावर लावलेले पाहिजे. असे कामं केलेले पाहिजे आपल्या सरपंचानं.
माझ्यासोबत याच गावच्या एक महिला जुटल्या आहेत, आपण तेली विचारू तुमच्या गावच्या सरपंचानं तुमच्या गावासाठी काय करायला पाहिजे?
गावाचा विकास करायला पाहिजे.
कशा प्रकारची?
गावाची सुधारणा, रोड, नाल्या, वरच्यावर ह्या नाल्या उपसणं, हे गावाची स्वच्छता ठेवणं, हेच रोगराई हे ते गावात नाही पसरावं. आणि एक मुद्दा ह्याच आहे की बा आमचे हे तीन बोरगाव पेठ, बोरगाव तळणी, बोरगाव दोरी हे जे धरणात गेले होते, तर त्यापैकी दोन गाव उठले आणि आमचं गाव का बरं बा पूर्ण उठलं नाही? एवढं म्हणणं आहे. तर आमचं गाव उठलं पाहिजे.
ग्रामपंचायतच्या निवडणुका म्हटल्या की गावखेड्याचं वातावरण भल्लं गरम होते. म्हणजे एका टाइमला ताप थंडा पडते, पण गावातल्या चर्चाही कमी होत नाही. तर यासाठी माझ्यासोबत याच गावातले नागरिक जुटले आहेत. भाऊ, तुम्हाला काय वाटते, गावच्या सरपंचानं गावासाठी काय करायला पाहिजे?
सरपंच हा सुशिक्षित, निर्व्यसनी, तसेच म्हणजे गावाच्या हिताचे
निर्णय घेणारा.
निर्णय घेणारा असावा. तसेच आणि विशेष म्हणजे गावचा जो मुद्दा आहे पुनर्वसनाचा, त्याच्यासाठी झटणारा असावा.
गावचा जो काही प्रमुख होणार, सरपंच इथला असो, कुठलाही असो, बाहेरचा असो की गावाचा बाहेरचा असो, त्यांनी जे आरोग्य किंवा इतर जे काही गावातल्या समस्या असते या पूर्ण केल्या पाहिजे. कारण ज्यावेळेस सरपंच होतो ना, त्यांना सर्व गावचा बोजा असतो की आपण लोकप्रतिनिधीसाठी काय केलं पाहिजे, त्यांची काय समस्या आहे ते पूर्ण केले पाहिजे. कोणी असो, कुठल्याही पक्ष असो, त्याचा काही अंतर्भाव नाही आहे. कारण जे आमच्या गावात काम होऊन राहिले ते पहिलपासून होऊन राहिले आणि लोकांनी अगोदर केलेले आहेत कामं. आणि जो काही गावाचा जो पुनर्वसन असो किंवा गावाचा पाणी पुरवठा असो, कुठली जे काही देखभाल असो, यांनी सरपंचांनी केली पाहिजे.
ग्रामपंचायत म्हटली की भल्लं विचित्र काम असते. प्रत्येकाला असं वाटते की म्या मत मांडायला पाहिजे, गावच्या सरपंचानं काय करायला पाहिजे. माझ्यासोबत याच गावचे अजून एक नागरिक जुटले आहेत. उमेश भाऊ, तुम्हाला काय वाटते, गावच्या सरपंचानं गावासाठी काय करायला पाहिजे?
बरोबर. सर्वप्रथम तर मी माझा परिचय देतो. मी सर्वसामान्य नागरिक, मोलमजदुरी करणारा माणूस. दुसरी गोष्ट, आमच्या इथं 70% लोक हे मजदूर आहे. त्यात जे कागदोपत्री किंवा इतर काही व्यवहार करणारे असतील, ते सर्व काही म्हणजे उचित ज्याला म्हटल्या जाते, ज्या सर्व गोष्टी परिपूर्ण आहे. राहिला सर्वप्रथम तर आमच्या गावाचा विकास, हा विकास तर एक शून्य आहे. आज 15 ते 20 वर्षापासून आमच्या गावाचा विकास म्हणजे शून्य म्हटल्या जाईल, हे प्रत्येक नागरिकाला माहिती आहे. आज ज्या कंडिशनमध्ये आम्ही जगतोय, मी स्वतः आज जेमतेम 4 वर्ष झाली मी अंधारात आहो. लोकायचं दुसऱ्याचं कोणाचं काम असतं तर त्यानं त्याचा विषय तो अलग केला असता, परंतु मी आज 4 वर्षात अंधारात आहो. आणि दुसरी गोष्ट, कारण मी परिपूर्ण नाही आहो, मी मोलमजदुरी करणारा माणूस. आणि त्यात आमचं गाव हे 2009मध्येच पुनर्वसनमध्ये होतं. 15 वर्षे उलटून गेले, पण एकाही पक्षकाराले किंवा एकाही सरपंचाले लाज पैदा झाली नाही की आमचं गाव विकास म्हणजे पुनर्वसनमध्ये गेलं पाहिजे. फक्त त्याच्यावरचं लोणी कसं खाल्लं पाहिजे हे सर्व याले प्रत्येकाले समजलं. आज आमचं गाव हे पुनर्वसनमध्ये 2009मध्ये, पण आम्हाला बेवकूफ असं बनवण्यात आलं की आज नाही पुन्हा जाईन, पुन्हा नाही आणखीन कधीतरी जाईन, पण आज तुम्ही आमच्या मागं या. अशा पद्धतीनं असं ढकलता ढकलता 15 वर्ष निघून गेले. आणि आजची जी कंडिशन आहे, आजची कंडिशन आमची अतिशय दुर्गस्त आहे, कारण आमचं गाव हे लोना
या गावचे एक समजदार वयोवृद्ध काकाजी आहेत. काका, तुम्हाला काय वाटते, गावच्या सरपंचानं गावासाठी काय करायला पाहिजे?
गावच्या संदर्भात असे दोन तीन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा आहे, आपल्या गावातून जी शेती आपण वाहतो, तर पांदन रस्ता अतिशय खराब झालेला आहे. बैलगाड्यांना जाता येत नाही, ट्रॅक्टरला जाता येत नाही, इव्हन मजुरांना सुद्धा किंवा शेतकऱ्यांना सुद्धा पायदळ जाता येत नाही. त्या पांदन रस्त्याकडे सरपंचांनी आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि तो पांदन रस्ता व्यवस्थित कसा होईल यासाठी पाठपुरावा केला पाहिजे.
ग्रामपंचायतच्या रणधुमाळी अंतर्गत आज आपण बोरगाव पेठमधल्या लोकांची मतं ऐकून घेतले आणि त्याले त्याच्या होणाऱ्या सरपंचाबद्दल काय वाटते ऐकून घेतलं. कोणाचं म्हणणं असं आहे की गावात बुवा एखादं प्राथमिक आरोग्य केंद्र पाहिजे, कोणाचं असं म्हणणं आहे की गावात साफस्वच्छता पाहिजे आणि भरपूर लोकांनी असं सांगितलं की गावचं जे पुनर्वसन रखडलं आहे हे पुनर्वसन एकदा क्लिअर व्हायला पाहिजे, यासाठी सरपंचानं प्रयत्न करायला पाहिजे. हा साराच्या सारा आढावा तुम्हाला फक्त ग्रामपंचायतचा पूर्णच्या पूर्ण आढावा फक्त Gavran 90वर ऐकायला भेटेल. म्हणून प्रत्येकानं आपल्या मोबाईलमध्ये Gavran 90 चॅनल जे आहे हे सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. वऱ्हाडी भाषेचा पुरस्कार करणारं पुऱ्या महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल ते म्हणजे Gavran 90. बोलू वऱ्हाडी आणि जगू वऱ्हाडी हे आमचं ब्रीदवाक्य आहे. म्हणून प्रत्येकानं Gavran 90 सबस्क्राईब करा आणि आनंद घ्या आपल्या खऱ्या वऱ्हाडी भाषेचा. मी प्रवीण ताळे, सोबत आकाश खेरकार, Gavran 90साठी बोरगाव पेठ, अचलपूर.
ध्यास समाजसेवेचा, ध्यास रुग्णसेवेचा. शक्ती फाउंडेशन, परतवाडा.